धम्म बांधवांनो, जे मनाने बौद्ध आहेत, श्रद्धेने बौद्ध आहेत, ज्यांना बौद्ध असल्याचा स्वाभिमान आहे, ते संपूर्ण मुलं बाळं परिवारासह बौद्ध विहारावर येतात, कार्यक्रमांमध्ये हिस्सा घेतात, धम्म श्रवण करतात, शिबिर अटेंड करतात. ते बौद्ध आहेत. बाकीचे हिंदू महार जाता लपून बसतात. ते स्वतः बुद्ध विहारावर येत नाही, मुलांना आणत नाहीत. जे बौद्ध आहेत त्यांचे मुलं श्रद्धेने चलो बुद्ध की ओर, चलो बुद्ध की ओर म्हणतात आणि जे जाता लपवलेले महार आहेत त्यांचे मुलं म्हणतात चलो हिंदू की ओर, चलो हिंदू की ओर. म्हणून प्रताप सिंग बोदडे म्हणतात, पांगली रे तुझी भीमसेना, त्यात सरदार कोणी दिसेना. बिनधन्याच्या या फौजेस आता सारी दुनिया हसू लागली रे. तुझ्या पाऊल खुना भीमराया, तुझे पोर पुसू लागले रे. तुझ्या वैऱ्याच्या दारात जाऊन पंगतीला बसू लागले रे. तुझ्या पाऊल खुना भीमराया.